नमस्कार मंडळी, आज आपण रानामध्ये आलेलो आहे आणि काही भाज्यांची ओळख आणि त्याची रेसिपी जाणून घेणार आहोत.
हा, याला केना बोलतात, याची पण भजी बनवतात.
भाजी.
भजी भजी हा, तुम्ही जसं ते याचे बोलले ना, बेसनाच्या याच्यात बुडवायचं, हा तसं हे पण पानं बेसनाच्या पिठामध्ये बुडवायचे आणि भजी बनवायचे.
भजी.
बनवून बघा, तुमच्याकडे भरपूर आहे ना केना, असं पानं तोडायचे आणि भजी बनवून बघा.
एका आदिवासी पाड्यामध्ये येऊन या महिलेकडून आम्ही काही रानभाज्यांची माहिती करून घेतलेली आहे, त्यांच्याकडून काही रानभाज्या घेतलेल्या आहे आणि काही रानभाज्या कशा बनवायच्या तर ते मी त्यांना सांगितलेलं आहे. मी आपल्याला सांगितलं आहेच की आदिवासी महिला महिलाच नव्हे तर हे सर्व लोक खूप मायाळू आणि प्रेमळ असतात आणि त्यांच्याकडे आपल्याला बऱ्याच प्रकारच्या पावसाळी रानभाज्या विकायला मिळतात. फक्त त्या घेताना आपण जास्त भाव करू नये, कारण ते खूप मेहनतीने निगुतीने ह्या भाज्या जमा करतात आणि आपल्यासाठी बाजारामध्ये घेऊन येतात. तर आता आपल्याला रानामध्ये फिरत असताना, भटकंती करत असताना खूप मोठ्या प्रमाणामध्ये फांजीचा वेल दिसलेला आहे. हा वेल चिंचेचं झाड आहे, इंग्रजी चिंच आणि सीताफळाचं झाड आहे एकत्र. तिच्यावरती हा भरपूर प्रमाणामध्ये वेल पसरलेला आहे आणि मस्त कोवळी भाजी या वेलावरती आलेली आहे. आपण बघत आहात तर बघा किती मोठा हा वेल आहे. भाजी बघून तर खूप आनंद झाला, कारण ही भाजी आम्हा सर्वांना खूप आवडते आणि या भाजीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी बनवून आम्ही पावसाळ्यामध्ये खात असतो. फक्त आम्हीच नाही तर आमचे जेवढे नातेवाईक मंडळी आहे सर्वांना आम्ही थोडी थोडी भाजी देत असतो. तर बघा अशा प्रकारचे ही पानं आहेत. पावसाळा चालू आहे आणि मस्त रिमझिम असा पाऊस आहे, मनमोहक वातावरण आहे, सर्वीकडे हिरवळ आहे. अशा वातावरणामध्ये फिरायचा आणि निसर्गाचा आनंद घ्यायचा मजा काही औरच असते. जवळपास पन्नास टक्के मंडळी शहरामध्ये राहतात, परंतु आपल्याला सुट्टी असते त्या दिवशी आपण अशा प्रकारच्या रानामध्ये जंगलामध्ये जाऊन भटकंती करावी, निसर्गाचा आनंद घ्यावा, परंतु हौस मौज न करता फक्त निसर्गाला नतमस्तक होऊन त्याचा आनंद लुटायचा. तर आता भाजीची भाजी मस्त कोवळी कोवळी आम्ही तोडून घेणार आहोत. फांजीच्या भाजीबद्दल सांगायचं झालं तर फांजीची भाजी फक्त आम्हाला किंवा आमच्या परिवाराला आवडत नाही, तर आमची जी मित्रमंडळी आहे, मुलीची सासरवाडी आहे, त्यांनाही ही भाजी खूप आवडते. तर मुलगी आता सध्या गुजरातमध्ये असते, तर तिलाही आम्ही पार्सल करून ही भाजी पाठवलेली आहे. तर बघा भाजीबद्दल किती सर्वांना आवड आहे आणि भाजी भरपूर प्रमाणामध्ये असल्याने आम्ही भरपूर प्रमाणामध्ये भाजी तोडत असतो आणि घरी नेऊन सर्वांना थोडी थोडी का होईना पण देत असतो.
कारण फक्त आपल्याला जे आवडते आपणच खायला पाहिजे असं नाही. आमची अशी इच्छा आहे किंवा आमचं असं मत आहे की सर्वांना थोडं का होईना थोडं थोडं द्यायचं आणि सर्वांनी त्याचा आनंद घ्यायचा. निसर्ग खूप नटलेला आहे, सजलेला आहे आणि त्याचं जे रूप आहे ते मनाला खूप मोहत आहे.
शाळेतून आले का मुलांनो? शाळेतून आले? कुठे जावं लागते शाळेत?
रायता.
रायत्याला जावं लागते, लांब आहे ना.
तर हा भाग आहे कल्याण मुरबाड रोडवरती रायता म्हणून एक गाव आहे, त्याच्या परिसरामध्ये ही भाजी आपल्याला मिळालेली आहे.
हा,
तसेच आता इथे एक आदिवासी पाळा आहे, तिथेसुद्धा आम्ही आलेलो आहे
थोडं पण खाल्लं.
हा, अशी कोळी
आणि त्यांच्या अंगणामध्ये अशा प्रकारची बरीच झाडं आहे.
एक वाटी येतो
तर त्यांच्या इथून आता आम्ही या झाडाचे कोवळे कोवळे पानं
काय म्हटलं?
भाजी कुंडीभर कोळी कोळी जाता नाही ते कोणते कोळी कोळी
भाजीसाठी तोडून घेणार आहोत.
भाजी कशी बनवतात पण ही?
तेल कांद्यावर का बारीक करायची, पिळायची, तेल कांदा टाकायची.
हा, ती भाजी वाफवून घ्यावी लागते की नाही?
वाफव.
वाफवायची आधी?
नाही नाही, काय करत वाफून नाही घ्यायची, तसं कापायची बारीक आणि आज पिळायची, ते तेल कांदा मिरची
नाही, काही गरज नाही का? हा
नाही हो नाही.
हा, सुकी भाजी बनवायची.
असं की
हे ही नाही चालणार,
नाही शिजणार.
नसण्यापेक्षा चालेल ना, थोडीशी जास्त शिजवायची.
जास्त नाही तरी नाही शिजत, नाही.
नाही शिजत लवकर?
नाही शिजत, अजून चांगली पण लागत नाही.
नाही शिजत चांगली नाही लागत.
अच्छा अच्छा अच्छा.
भाजी कशी बनवायची ते तर आपल्याला समजलेलं आहे, परंतु भाजीचे फक्त कोवळे पानं घ्यायची आणि त्याची भाजी बनवायची हे सुद्धा आपल्याला समजलेलं आहे.
हे अशी पानं पाहिजे, हे दाखव. हे बघा, हे कोवळी कोवळी पाहिजे पानं.
कारण त्या मावशी बोलल्या का जून पानं घेतले तर ती भाजी शिजत नाही आणि चवीलाही भाजी चांगली लागत नाही. तर बघा, अशा प्रकारची माहिती आपल्याला या मावशीकडून, या ताईकडून मिळालेली आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि हे झाड आहे कांचनारचं. याला कोरल्याची भाजी म्हणतात, कोरड म्हणतात, कोरला म्हणतात.
माठ पाहिजे माठ.
बारीक कापून मग
नाही.
आता आपण एक दुसरी रानभाजी आहे
असं अख्खे पानं
असा असा पाना
ती यांच्याकडून घेणार आहोत.
आणि
तर बघा,
पिठात बुडवायचा आणि टाकायचा.
बेसनात बुडवायचं आणि टाकायचं तेलामध्ये.
हा
हा
हे नाही माहिती मला.
नाही का भजे
<laughs>
हा भजे बनवतात.
आम्ही बनवतो ना.
असं असं असं.
कुठले गाव ते त्या कुठले दिली तुम्हाला काकाला होईल म्हातारी त्यातच बनवेल.
माठाशी
फुलांचं आहे बहुतेक ते.
हे असं
हा
पाट पाट ना असं
हा
हम्म.
मग बेत कुठं बार
त्या कुठं येत.
नाही इथे पण भरपूर झाडं आहेत मागे.
हा हा मागे आहेत ना, मागे आहेत.
माठाच
हे जरा माती आहे ना मग काय पाना.
जरा लांब.
यांच्या अंगणामध्ये माठाची भरपूर झाडं लावलेली आहे, तर त्याला खूप मोठे मोठे पानं आहे. तर या ताईंनी सांगितलेलं की या पानाची आम्ही भजी बनवतो, म्हणजे अख्खचं अख्खं पान बेसन पिठामध्ये बुडवून त्याची भजी. म्हणजे बघा, जेवढं मोठं पान आहे तेवढी मोठी मोठी भजी तयार होतात. तर हे आपल्याला माहीत नव्हतं की माठाच्या पानाचीही भजी बनवतात आणि तेही अख्ख्या पानाची. तर ही माहितीसुद्धा आता आपल्याला इथून मिळालेली आहे. हे बघा, इथे मावशी बसलेले आहेत. तर यांच्या दाराच्या समोर आम्ही जात असताना त्या मावशीशी फक्त दोन शब्द बोललो, मावशी कशी आहे आणि कोरल्याच्या भाजीबद्दल त्यांना विचारलं. तर त्या या ताईला बोलल्या की त्यांना कोवळी कोवळी पानं काढून दे.
दे का
हा, नाही नाही, कौदर आहे.
वे काय म्हटलं?
कौदर कौदर रानची केली आहे ती.
अच्छा अच्छा अच्छा, ती छोटी केळी
ती बनवतो.
त्याची पण भाजी बनवतात. ती पण तेल कांद्यावरती का?
हा, ती तेल कांद्या.
ही ही पण भाजी आहे का? हे बघ, ही ही वाली नाही, ही भाजी नाही ना.
नाही.
त्याला फुलं येतात का मग ते गुलाबी कलरचे ते कोंबड्यासारखे लांबचे आहे ना ते असते.
हा. हा, कसं आहे?
हा हा बरोबर. आता ही भाजी कशी बनवायची मग?
कापायची अशीच निली मिरची टाकायची तेल कांद्यावर टाकायची.
हा, पातळ नाही ना?
कांदा कापायचा आणि कापायची, धुवायची आणि टाकायची त्याच्यात आणि निली मिरची आणि काय ना कशी मग कशी काय अशी एवढी एवढी होई.
हम्म हम्म. अच्छा अच्छा अच्छा. हम्म हम्म. कांदा
मला आता पावसाळ्याचेच काल भेटतो.
पावसाळा.
पावसाळ्याचे उंगवला एवढा आहे.
आणि याच्या म्हणजे हे ज्या जाळ काळ्या असतात याची पण भाजी करतात ना? भाजीमध्ये घेतात हे काळ्या हे ना, याचे साल काढून वरची असं.
हा, या असं ना या. हा, ये डॅस डॅस.
हम्म हम्म हम्म.
कोरल्याची पानं तर त्यांनी काढून दिलीच, त्याचबरोबर त्यांनी माठाची भाजीसुद्धा आम्हाला दिलेली आहे. आणि पैसे घ्या म्हणून खूप आग्रह केला, परंतु त्यांनी पैसे घेतले नाही. तर शेवटी आम्ही आमच्याकडे बिस्किटचे पुडे होते, तर त्यांच्या मुलांना बिस्किट दिलेले आहे की काही ना काही आपल्याकडून त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून. तर एक अनुभव की बघा, हे लोक किती मायाळू असतात, किती प्रेमळ असतात आणि त्यांच्याकडनं आपण ज्या रानभाज्या विकत घेतो तर त्यांचा आपण भाव करतो. जी भाजी दहा रुपयाला आहे किंवा वीसला दोन आहे तर आपण पंधराला मागतो, परंतु असं न करता जेवढ्या किमतीमध्ये त्या सांगतील तेवढ्या किमतीमध्ये आपण त्या भाज्या घ्यायला पाहिजे. दर पावसाळ्यामध्ये नेहमी आमची भटकंती चालू असते आणि वर्षभर ज्या बिया जमा केलेल्या आहे, फळभाज्या, फुलभाज्या, ज्या काही आमच्याकडे बिया आहे, बियाणं आहे, ती लावायची कामं म्हणजेच पेरायची कामं आम्ही पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन करत असतो. तर आजही आम्ही तो उपक्रम राबवलेला आहे. बऱ्याच प्रकारचे बिया, पेरू, जांभूळ, सीताफळ, आंबा असे कित्येक बियाणे आमच्याकडे जमा आहेत, तर ते आम्ही आता लावलेले आहेत. त्यानंतर आता रस्त्याने येत असताना आम्हाला कुरडूची भाजी दिसलेली आहे, तर ती आता कोवळी कोवळी आम्ही तोडून घेणार आहोत. तर ही भाजी घेत असताना ह्या ताई आणि बाजूलाच एक आजोबा, ते सुद्धा ही भाजी घेत आहे, परंतु ते भरपूर प्रमाणामध्ये विकायला भाजी तोडत आहे. तर त्यांच्याकडूनच आता आम्ही या भाजीची माहिती घेतलेली आहे, कारण भाजी खूप मोठी झालेली आहे. परंतु ते बोलले का कोवळे कोवळे पानं, कोवळ्या कोवळ्या फांद्या तोडून घ्यायच्या आहेत आणि याची भाजी बनवायची आहे. कारण आता भरपूर दीड फुटापर्यंत ही भाजी वाढलेली आहे, तरीसुद्धा भाजी खूप कोवळी आहे. तर जोपर्यंत याच्या कोवळ्या कोवळ्या फांद्या पटकन सहज तुटतात, तर तोपर्यंत आम्ही त्या भाजीच्या काड्यासहित ती भाजी घेत
हो, वरचं वरचं घेऊ का थोडं वरचं
हे लांब पानाची पण घ्यायची का की फक्त गोलच पानाची घेतात?
आहोत. भाजीवरती आणि आजूबाजूला खूप मच्छर आहे. भाजी घेत असताना ती सारखी चेहऱ्यावरती, हातावर बसून चावतात, म्हणजे हा त्रास होतो. तर आता एक वेळ आपल्याला हा अनुभव आलेला आहे. तर बघा, हे आदिवासी लोक अशा प्रकारच्या कित्येक जंगलामध्ये, रानावनात, अडचणीच्या ठिकाणी जाऊन अशा प्रकारच्या रानभाज्या गोळा करतात. जसे की करटुले, तेही सहजासहजी दिसत नाही. खूप अडचणीमध्ये, दाट जंगलामध्ये, ज्या ठिकाणी जास्त हिरवळ आहे, जास्त झाडं आहेत, त्या ठिकाणी ते करटुले आपल्याला मिळतात.
चांगलं होईल.
तर अशा प्रकारच्या रानभाज्या सहज मिळत नाही, त्यांना आणायसाठी खूप त्रास सहन करावा लागतो, कष्ट करावं लागतात, तेव्हा कुठे ह्या रानभाज्या सहज मिळतात आणि त्या आपल्यापर्यंत बाजारामध्ये विकायला असतात.
इकडे गेलो पुढे, म्हटलं चला एवढे उशीर झाला, म्हटलं चला उद्या भेटू म्हटलं, तर आपल्याला यायला मिळत येत आहे येत आहे येत आहे येत आहे कुठं
पुढे गेलो होतो आम्ही, पुढे जाऊन हे म्हणे चला दोन मिनटं चला. म्हटलं जाऊया बघूया आहेत का. नाही तर आम्ही चाललो पुढे गेलो, पुढे जाऊन वापस आलो थोडं.
घरच झाले ना, म्हणून असं वाटत नाही शेत आहे समोर.
झालं झालं.
तर आता आम्ही या भाऊंच्या शेतामध्ये आलेलो आहे. तेही आमचे एक मित्रमंडळी म्हणून आमच्या परिवारामध्ये त्यांचाही समावेश झालेला आहे. तर दर पावसाळ्यामध्ये आवर्जून आम्ही त्यांच्या शेतामध्ये येत असतो. तर आता आम्ही या रस्त्याने जात असताना त्यांच्या इथेही त्यांना भेट दिलेली आहे.
खेळायचं नाही, पुढे पुढे ओढत न्यायचं. हा हा हा, असं असं पुढे ओढत न्यायचं. हा हा हा, सरी काढायची सरी.
कधीही त्यांच्या शेतामध्ये आलो म्हणजे असा अनुभव येतो की आपण जसं काही आपलं स्वतःचं शेत आहे आणि शेतामध्ये गेलो म्हणजे आपल्याला काहीतरी काम करावं असं वाटतं, काहीतरी कुठे गवत असलं तर ते काढावं असं वाटतं. त्याचप्रमाणे इथं आल्यानंतरही आपल्याला काहीतरी काम करावं असं वाटतं. तर खूप छान त्यांचं शेत आहे आणि तिथे गेल्यानंतर ते थैली भरून म्हणजेच पिशवी भरून काही ना काही दिल्याशिवाय राहत नाही. एक प्रकारचं बघा जसं काही शिदोरी म्हणा, त्याप्रमाणे ते आमच्यासोबत देत असतात.
वेगळं आहे पण ते काही.
शेतामध्ये गेल्यानंतर गरमागरम गवती चहा टाकून चहा मिळतो. जो फिरून फिरून थकवा आलेला असतो, श्रम आलेला असतो, तो पूर्ण चहा पिऊन शांत आणि श्रम नाहीसा झालेला असतो. तर अशा प्रकारे जेवढं आपण दुसऱ्यांना प्रेम द्याल त्याच्या डबल दुप्पट आपल्याला मिळते. आता इथे आपल्याला पेव याची भाजी दिसलेली आहे. पेवटा म्हणतात, पेव म्हणतात. जंगली सुरणाची पण भाजी आहे, तीसुद्धा आता आपण कोवळे कोवळे पानं याची तोडून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवलेल्या सर्व रानभाज्यांची रेसिपी आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन आहे त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यापुढे मी जेही व्हिडिओ अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला लगेच बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे पुढील जेही व्हिडिओ माझे येतील ते तुम्ही न चुकता बघू शकाल. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक रानभाज्यांची व्हिडिओ, रानभाज्यांची माहिती, ओळख ही सर्व माहिती आपल्याला माझ्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. तसेच निसर्गाचाही आनंद आपल्याला माझ्या माध्यमातून घेता येणार आहे. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. आणि अशा प्रकारे जर तुम्ही कधी भटकंती करायला गेल्या म्हणजे गेलात तर रानातून रानभाज्या न विसरता आणा आणि तुम्हाला त्याची माहिती आणि ओळख आपल्या चॅनलद्वारे होणारच आहे. तर आता खूप रानभाज्या आम्ही घेतलेल्या आहे, पिशव्या बघा भरलेल्या आहे आणि आता घरी जाणार आहे. धन्यवाद मंडळी.